मंत्रिमंडळाच्या बैठकीत गणेश विसर्जनावरून घमासान. राज्य सरकार हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देण्याची शक्यता. आव्हाडांना अक्षय शिंदेचं कौतुक. सुरेश धसांनी आव्हाडांना फटकारलं. सामूहिक कॉपी केल्यास परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे आदेश. सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ. खरेदी सुरू न केल्यास तुपकरांचा आंदोलनाचा इशारा. नेत्याच्या मुलाचा शोध घेता माझ्या मुलाचं काय? 10 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या आईची व्यथा. नेत्याच्या मुलाचा शोध घेता माझ्या मुलाचं काय? बेपत्ता असलेल्या आईची व्यथा. सोशल मीडिया OTT प्लॅटफॉर्मसाठी कठोर कायदा करा, खासदार नरेश म्हस्के यांची संसदेत मागणी. AI मानवतेसाठी वरदान ठरू शकतं, पंतप्रधान मोदींची फ्रान्समध्ये भविष्यवाणी.